संगम युवक मंडळाचा रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या संगम युवक मंडळ शिरढोण, तालुका शिरोळ यांच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त झालेल्या रक्तदान शिबिरात 52 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. विशेष म्हणजे या शिबिरात 9 महिलांनी देखील रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपत इतर महिलांसमोर आदर्श निर्माण केला आहे. दरम्यान मंडळाच्या वतीनं आयोजित महाप्रसादाचा ग्रामस्थांनी लाभ घेतला. गावातील सर्वधर्मीय युवकांना एकत्र करून 1992मध्ये संगम युवक मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. या मंडळाच्या वतीनं दरवर्षी स्वामी विवेकानंद जयंती, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव उत्साहात साजरा केला जातो. याचबरोबर धार्मिक सामाजिक परंपरा जपण्यासाठीही मंडळ सदैव तत्पर असतं. गावात अनेक मंडळं असली तरी संगम मंडळानं सर्वधर्म समभाव ठेवून प्रत्येकाला मंडळात आदराचं स्थान दिल्यानं मंडळाबद्दल सर्वांना आपुलकी वाटते. मंडळानं आधी केलं आणि मग सांगितलं या उक्तीप्रमाणे स्वतः चांगलं कार्य केल्यानं कुरुंदवाड पोलीस ठाणे आणि लायन्स क्लबच्या वतीनं 3 वेळा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं आहे. यावर्षी मंडळाने गणेशोत्सवानिमित्त आकर्षक श्रींची मूर्ती प्रतिष्ठापना केली असून विविध सामाजिक उपक्रम आयोजित केले आहेत. त्याचाच भाग म्हणून सालाबादाप्रमाणे रक्तदान शिबिर घेण्यात आलं. Sarpanch Sagar Bhandare, doctor Sandeep Nagne, doctor Uday Suryavanshi, doctor Kumar Patil, doctor Suhas Kamble, doctor Sachin Pandhare यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत या शिबिराला प्रारंभ झाला. दिवसभरात तब्बल 52 दात्यांनी रक्तदान केलं. शिबिर यशस्वीतेसाठी मंडळाचे अध्यक्ष शांतीनाथ शंभूशेटे, उपाध्यक्ष चंद्रकांत मालगावे, खजिनदार श्रीधर गेबिसे, सचिव दादा सोनावी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. दरम्यान मंडळाच्या वतीने झालेल्या महाप्रसादाला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, शिरढोण.